गावाकडचं पावसाळ्याचं वातावरण बघू शकतात. निसर्गरम्य वातावरण आहे बरं का हे. पाऊस येण्यापूर्वीचं झालेलं एकदम अप्रतिम सुंदर स्वरूपाचं वातावरण बघू शकतात. त्याच्यामध्ये म्हटलं चला आपण यावं आपल्या वावरांक चक्कर टाकून का नाही. हे काकडीचं वावर आहे बरं का आमचं. एकच नंबर काकडी आहे. पण म्हटलं आता पाऊस काय करतोय आणि काय नाही, नाही का, एकदा चक्कर टाकून यावं. मस्त वावरात आलो बिलो, पण पाऊस यायलाच झालता आणि काय. वावरात आलो तर काय आमचे दादा आहे ना इथं दर घेत होते. म्हटलं अहो दादा पाऊस येईन, चला घरी. दादा म्हणताय गप रे तू, इथं डामकारी झाली पाहिजे लवकर, तुला कळतं का नाही काही? अहो म्हटलं दादा चला लवकर, पाऊस येईल. दादा काय ऐकायलाच तयार नाही बा. दादाचं चाललंयच दर घ्यायचं काम. म्हटलं चला हो द्या दादाची हवस. म्हटलं चला आपलं चला घरी पळून चला नेमकी. हे बघू शकतात निसर्गाने एकदम रौद्ररूप धारण केलेलं आहे बरं का. पाऊस आत्ता पडन का काय, डायरेक्ट ढगफुटी होईल का काय सांगताच येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आता आपल्या वावरांक गारखा मारलाय ना, चक्कर मारली ना, चला घरी चला आपलं. कारण की घरी काम होतं ना हो आम्हाला, घरी लय काम आहे. आमचे बैल गाया शेडमध्ये बांधायचे होते आम्हाला.
तुम्ही काही म्हणा, पण पावसाळ्याच्या दिवसातला गावाकडचा नजारा म्हटलं ना, एकदम मनमोहून टाकणारा नजारा आहे बरं का हा. एकदम असं छानसं वातावरण झालेलं आहे. पण पाऊस किती पडतो याची गॅरंटीच नाही. घरी आल्यावर तर दाजीची गाडी तर आपल्या पुढं आलेली होती. म्हणलं दाजीने आपल्याला गंडाच टाकला जा. काय आपली बैल बिलं बांधले होतं. मेन काम काय होतं माहिती का, आपल्या मालकीन बाया आहे ना, ते आपल्या शेडमध्ये लावायच्या होत्या, म्हणजे आतमध्ये घ्यायच्या होत्या नाही का. पाऊस बिऊस त्यांना लागला नाही पाहिजे ना, ते तर आपण आहे नाही का.
कारण आपल्याला कुठं गावाला जायचं असल्यावर, कॉलेजला जायचं असल्यावर हेच आहे ना आपल्याला मालकीन बाया. मग आणि बाहेर बघतोय तर आपल्या डॉगचं डायरेक्ट आहे ना पावसापासून संरक्षण करायचं नियोजन झालं. डायरेक्ट गाडी खाली जाऊन उभं राहिलं बा कुत्रा.